लोकांना तुमच्यावर जळण्यासाठी, तुमच्याबद्दल ईर्ष्या वाटण्यासाठी या काही गोष्टी पुरेशा आहेत. आजच्या या व्हिडिओमध्ये चार महत्त्वाच्या गोष्टी ज्या तुम्हाला स्वतःला आत्मविश्वास देतील इतरांमध्ये वावरण्याचा. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. नंबर एक, प्रत्येक गोष्टीवर किंवा नको त्या गोष्टीवर हसणं बंद करा. म्हणजेच लोकांच्या नॉनसेन्स गोष्टीवर हसणं बंद करा, त्यांना रिस्पॉन्स करणं बंद करा. ज्या गोष्टीला काही अर्थ नाही तेथेही आपण लोकांना एंटरटेन करतो, त्यांच्या बोलण्यावर हसतो, त्यांना रिस्पॉन्स देतो. प्रत्येक गोष्टीवर हसायला, दाद द्यायला आपण जोकर नाही. कधी कधी लोकांना खुश करण्यासाठी, समोरच्याची मर्जी राखण्यासाठी आपण आपल्याला नको असलेल्या आणि त्यांना हव्या असलेल्या गोष्टी करतो. सगळ्यात अगोदर ही सवय बंद करा. सतत कुठल्याही गोष्टीवर कारण नसताना हसणं किंवा समोरच्याच्या नॉनसेन्स गोष्टीवर हसणं, रिस्पॉन्स देणं, त्याला हव्या तशा गोष्टी करणं म्हणजे आपण मूर्ख ठरतो, आपण जोकर दिसतो. त्यामुळे इतरांच्या सगळ्याच गोष्टींवर त्यांना हवा तो रिस्पॉन्स देणं बंद करा. नंबर दोन, लाज नसणाऱ्या लोकांसारखे वेळ वाया घालवणे बंद करा आणि आयुष्य थोडं गांभीर्याने घ्यायला शिका. काहीतरी मिळवण्याचा, काहीतरी करण्याचा प्रयत्न करा. आयुष्य गांभीर्याने घेणे म्हणजे सतत गंभीर होऊन रोजचा दिवस काढणं असं नाही. आपल्या आयुष्यात आपली काहीतरी ध्येय आणि स्वप्न ठेवा, ती मिळवण्यासाठी वेडे व्हा. निर्लज्ज लोक ज्यांना ना त्यांच्या आयुष्याची किंमत असते ना वेळेची किंमत असते, असे लोक आपला वेळ नको असलेल्या गोष्टीत वाया घालवतात. त्यांच्यासमोर कुठलीच ध्येय आणि स्वप्न नसतात. अशा ध्येयहीन लोकांसारखं आपलं आयुष्य घालवू नका. फक्त लोकांच्याच नजरेत नाही तर आपल्या स्वतःच्या नजरेत देखील आपलं स्वतःचं असं अस्तित्व, व्यक्तिमत्व तयार करायला हवं की आपल्याला स्वतःच्या कामाचा, कर्तृत्वाचा अभिमान वाटायला हवा. आपण आपल्या आयुष्यात स्वकष्टाने काहीतरी मिळवलं आहे या गोष्टीचा आपल्याला अभिमान वाटायला हवा, इतकं आपण स्वतःला सक्षम बनवायला हवं. नंबर तीन, लोकांकडून कसल्याही कौतुकाची अपेक्षा न करता आपलं काम करत राहा. एक ना एक दिवस यश नक्की मिळतं. आपल्या केलेल्या कामाचं कौतुक ऐकायला प्रत्येकाला चांगलं वाटतं. एखादी कौतुकाची थाप आपल्या पाठीवर पडली की आपल्याला हुरूप येतो, काम करायला नवी उमेद येते. हे सगळं खरं असलं तरी आजकाल आपल्या आजूबाजूला आपलं कौतुक करणारे कमी आणि आपल्यावर जळणारे लोक जास्त आहेत. त्यामुळे आपण केलेल्या कामाचे कोणीतरी कौतुक करेल ही अपेक्षा किंवा अशी आशा कोणाकडूनही करू नका, तुमचा भ्रमनिरास होईल. नंबर चार, स्वतःला इतरांपेक्षा कमी समजणं बंद करा.
आपल्याला आयुष्य नुसतं काढायचं नाही तर आपल्याला आयुष्य जगायचं असतं. बऱ्याच वेळेस आपल्यात न्यूनगंडाची भावना असते. आपल्यात काहीतरी कमी आहे, आपल्याला इतरांसारखं राहता येत नाही, जगता येत नाही, आपल्यामध्ये इतरांसारखं स्किल नाही, कौशल्य नाही, विशेष गुण नाहीत, आपलं दिसणं विशेष नाही, अशा कितीतरी गोष्टी असतात, कितीतरी कारणे असतात जी आपल्याला इतरांपेक्षा कमी समजायला भाग पाडतात आणि आपण असं स्वतःला इतरांपेक्षा कमी समजून आयुष्य काढत असतो, आयुष्य जगत नसतो. आयुष्य जगणं खरं तर ते आहे जे आपल्याला मोकळं करतं सगळ्या विचारांपासून, ताणतणावापासून. आपल्यात कुठल्याही प्रकारची कसलीच कमी नाही. आपल्यात जे काही आहे ते चांगलं आहे. आपल्यातही असे काही गुण आहेत जे इतरांकडे नाहीत, असं जेव्हा आपल्याला वाटतं त्यावेळेस आपण खऱ्या अर्थाने आयुष्य जगत असतो. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक आणि शेअर करायला विसरू नका आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया नवीन एका व्हिडिओमध्ये.